नमस्कार, आपण आहोत आत्ता नातेपुते शहरामध्ये आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मी Mahaparv News चॅनलमध्ये. आपण जाणून घेऊया परिस्थिती माळशिरस तालुक्यातील रणधुमाळीची नातेपुते येथील नागरिकांकडून. चला, आपण या ठिकाणी लसूण विक्रेते आहेत. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
गाव तिकडं.
हा,
इथलं गाव आहे का बांगड?
बर बर. काय राजकारणाची काय परिस्थिती आहे हो नेमकी?
हा, राजकारणाचे
हा, कोण निवडून येईल? कोण निवडून येईल?
आता कोण येईल का?
उत्तमराव जानकर आहेत, राम सातपुते आहेत, कोण निवडून येईल दोघांपैकी?
आता आम्ही कोणाला सांगायचं?
काय तुम्हाला जे वाटतंय ते सांगायचं नाव.
बरं, जानकर येईल म्हणतोय आम्ही.
होय काय?
हा.
बर, का कशामुळं?
आता काय माहित, आता काय आपलं माहित.
बर,
माणसं म्हणतात ती म्हणतोय आपण.
बर, माणसं म्हणतात म्हणून तुम्ही म्हणताय. तुमचं गाव कुठलं? काय आता इलेक्शनचं वातावरण आहे, राम सातपुते आणि उत्तमराव जानकर हे दोघं रिंगणात आहेत, दोघातच खरी फाईट होणार आहे.
बर.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल दोघांपैकी?
राम सातपुते.
का हो, कशामुळे काय वाटतं?
कारण ते कामं करतात भरपूर ना म्हणून.
बर, काय कामं केली तुमच्यासाठी त्यांनी?
भरपूर आता सांगता येणार ना अशी कामं.
बर, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? कुठलं गाव काका?
आ फोंडशिरस आहे.
कुठलं गाव म्हटलं?
काय करायचं?
कोण शिरस.
हां,
बर, काय इलेक्शनचं वातावरण काय सांगतायत, उत्तमराव जानकर की मग राम सातपुते?
काय अहो, का आपल्याला तर नाही काय कळत अहो.
कळत नाही, पण काहीतरी चर्चा असेल की दबक्या आवाजात काहीतरी.
नाही अहो, एवढं नाही. नाही, काय नाही अहो, ते काय होतं आपल्याला एवढं हीच नाही ना, शेतीच असल्यामुळं का नाही काय असं ही काय कुठं काय नो त्याच्या.
हा, आम्ही रानगटी माणसं.
हा, रानगटी आलो, टोपी आलं, काय हाय का नाही?
बर बर, मत तरी टाकणार काय शेतकऱ्यांसाठी काहीतरी? बाबा कुठलं गाव?
मोरची.
मोरोची.
हां,
बर, झाला का बाजार, झाला का तुमचा?
चाललंय. हां, का
चाललाय का? बर, काय नाव आपलं?
निवृत्ती मारुती शिंदे.
बर, काय वातावरण आहे हो नेमकं, उत्तमराव जानकराच्या बाजून आहे की राम सातपुतेंच्या बाजून?
राम सातपुते.
का हो, कशामुळं?
तसं ते कामच आहे तसं त्याचं.
होय, काय काय कामं केलेत त्यांनी?
हो, काय बी काम सांगेल ते काम नाहीच म्हणत नाही.
बर, अजून?
हां, काय बाकीच काय आता, काय नाहीच म्हणत नाही त्याला.
बर
काय गोरगरीब जाऊ द्या, मोठा जाऊ द्या, का संचाय जाऊ, नाही म्हणत नाही त्याला. काय मत द्यायला काय हरकत आहे?
बर, कुठल्याच कामात तुम्हाला काय अनुभव आलाय काय तसा कुठलं?
हाय की अनुभव आहे की.
हा हा, काय काय अनुभव असेल सांगा.
माझं सत्य, माझं ऑपरेशन केलंय त्याने.
बर,
मग काय आणि काय करायचं आपलं ते? का घरी येऊन दारी धरायची त्यानं?
बरोबर आहे की. किती किती खर्च सांगितला होता ऑपरेशनला तुमच्या?
2.5 लाख सांगितलं, मोफत झालं.
बर, मोफत झालं. बर बर, ठीक.
शिवाजी खांडे.
बर, काय तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
राम सातपुतेला द्यायचं.
होय, बर, काय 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 तुम्हाला काय अनुभव?
हो. त्याने कामच केलं ती तशी हो.
बर
बरेचसेच कामं केले ते, गावचे कामं बरेचसेच केले ते, त्याच्यामुळं त्यांनाच द्यायचं.
बर बर, आज एक दोन कामं सांगता येतील काय कामं केलीत कसे त्यांनी?
नाही, आमच्या मंदिराची याची कामं बरीचशीच केली ती त्यांनी, त्याच्यामुळं त्यांनाच द्यायचं.
बर, त्यांनाच मतदान.
हो.
काय नाव तुमचं?
शिवाजी खांडे, गुरसाळे.
गुरसाळे ते. बर, सध्या अजून कुठलं गाव?
इथलंच आहे, सदाशिवनगर.
बर. काय वातावरण आहे नेमकं आता सध्या?
काय नाही, तुतारीचं वातावरण आहे आता.
का, कशामुळं, काय?
स्थानिक आहे ना तुतारीचं.
हा.
जानकर स्थानिक आहे ना इथं.
बर.
त्याच्यामुळे जानकरच निवडून येणार.
पण काय अजून काय त्यांची निवडून येण्यामागचे काहीतरी कारण असतील ना?
मोहिते पाटील आणि जानकर गट एकत्र झाल्यामुळे जानकरच निवडून येणार.
बर. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र झाल्यामुळे जानकरच निवडून येणार.
हो.
बर.
घ्या की त्या टोपीवाल्याची घ्या.
थांबा की, बोला की, बोला की. हा. काय वाटतंय?
हा. हा.
काय वातावरण कुणाच्या बाजूने झुकतंय पारडं?
वातावरण मोहिते पाटलाच्या साईड नाही जरा.
बर. काय विशेष कारण काय असू शकतं ते?
कारण आता दोन्ही गट एकत्र झाल्यामुळं सध्या वाढले.
जानकरांची ताकद वाढली असं तुम्हाला म्हणायचं.
हा.
पण मग त्यांची काय विकास कामं नाहीत का?
नाही नाही, आहेत ना, विकास काम आहेत ना.
बर, मग
हाय आता. <laughs>
काय तुम्हाला काय वाटतंय?
काय, मोहिते पाटील यांनी एकत्र आल्यामुळं उत्तम जानकर.
हां. बर, जानकरच येतील. कुठलं गाव आपलं?
मेडद.
मेळत. बर, त्या भागात काय विकास कामं झाले नाहीत काय?
झालेत की, पण असं ह्याच्यामुळं.
हां. फक्त मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्यामुळे तुमचं असं म्हणणं आहे. बर. बाबा, काय कुठलं गाव आपलं?
गुरसाळे.
बर. काय नाव आपलं?
कोरटकर.
बर. काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येऊ शकतं जानकर आणि सातपुते साहेब?
काय थोडक्यात फरक पडणार, पण सातपुते माणसाने कामं केलेत, विकास केला आमचा विकास.
बर. जसं?
आमच्या घरातल्या माणसाचं ऑपरेशन 7-7 लाखाचं फुकट 5 ऑपरेशन ह्यांनी केले ते सिटीव मंगेश दवाखान्याला पुण्याला पाठवलं.
बर. बर. दीनानाथ मंगेशकर.
त्या आमच्या गावाचं 40 ते 50% बहुमत पडणार आहे त्यांना.
बर.
आणि असताना आमदार ही खास आहे. म्हणजे कसं होईल ते आम्ही सांगू शकत नाही, पण कामाला विकासला कुठं काय कुठं जाईल त्या गावाला मंडपाची समधी व्यवस्था म्हणजे समजा त्यांनी केलेलं आहे.
हां.
एक नंबर पोर आहे ती, असं आम्हाला म्हणायचं.
बर.
छोट्या कार्यक्रमाला फटफटी येणार.
बर.
विकास काय चांगलाच त्यांनी केला, तर त्याचं भविष्य काय होईल ते सांगता येत नाही.
बर.
शिवाय लाडक्या बहिणीचं 40 ते 50% भावना त्यांच्यावर आहे.
बर.
मग आता इथनं काय करू शकतं, पण आमच्या गुरसळ्या गावचं तर 50% बहुमत भाजपला आहे.
त्यांच्याकडे. बर.
त्यांनी विकास केला आमच्या नाताला, मंदिराला, ह्याला बरंच त्यांनी मंडप, सभा मंडप हे दिलेलं आहे. त्यांना आमच्या घरातल्याला ऑपरेशन फुकट झाले.
बर.
इतर आम्ही अकलूजला 7 लाख सांगत होते, त्यांच्या चिठ्ठीवर आम्हाला 3 जणांचे खूप गेलं तर ते बसवलेलं.
बर. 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 खुब्याचं ऑपरेशन.
हो, खुब्याचं ऑपरेशन किंवा कुठलं लक्ष भरपूर आहे त्यांचं.
बर बर.
गावाला आमच्या वस्तीला लाईट नव्हती, 15 दिवसात लाईट काय योजना असेल तर आता त्यांचं भविष्य मोरलं काय आम्ही सांगू शकत नाही, पण होता होईल भावना जास्त आमची आहे, एवढंच आम्ही बोलतो.
बर. मग आता तुमच्याकडून जेवढं होता होईल एवढं सहकार्य तुम्ही करणार आहात.
हा करणार आहे. भरपूर आमची पळापळी चालली त्यांच्याबद्दल.
बर.
काय नाव आपलं?
मार्तंड देवकाते.
बर, कुठलं गाव हेच ना?
हे हो, नातेपुतेच.
बर, काय परिस्थिती आहे आता नातेपुते शहरात?
नातेपुतेमध्ये आत्ता सध्या भाऊंचंच जास्त चालू आहे, म्हणजे रामभाऊ सातपुते यांचा.
बर, काय विशेष कारण आहेत त्याच्यामुळे?
कारण म्हणजे त्यांनी लय लोकांना घराघरापर्यंत सहकार्य केलेलं आहे.
बर.
प्रत्येक घरात जे काय कोण आजारी आहे काय आहे त्यांना मदत भरपूर केलेली आहे त्यांनी.
बर.
लाईटच्या दिव्यांची सोय केलेली आहे चांगली.
बर.
आणि प्रत्येक प्रत्येक गोष्टीत त्यांचं सहकार्य आहे.
बर.
म्हणजे भरपूर सहकार्य आहे त्यांचं.
बर.
आणि काम बी चांगलं आहे त्यांचं.
बर बर.
सगळ्या खेड्यागावात नात्यापुत्यातच नुसतं नाही, आजूबाजूच्या खेड्यापाड्यात बी त्यांचं काम चांगलं आहे.
बर, आजूबाजूच्या खेड्यापाड्यात पण.
सगळीकडचं कामच चांगलं आहे त्यांचं.
बर बर.
अंकुश बुदावले, पिरळे.
पिरळे.
माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा.
बर, काय वातावरण आहे आता तुमच्या गावात? झाला बाजार करून आला का नाही?
नाही, बाजार आता करतोय मी.
बर बर बर. काय म्हणते महागाई कशी काय आता?
महागाई आता हो का, महागाई आता हाय मापात हाय, महागाई मापात हाय.
हं.
विकास बी तसाच आहे महागाई असल्या तरी.
बर, मग काय आता कसं कोणाला मत देणार मग तुम्ही?
आता हो का आम्ही मत द्यायचं म्हणलं तर हो का द्यायचं आपलं मोदी आपला आहे, गोरगरीब जनतेला विचार करणार आहे, चांगलं सरकार आहे.
बर.
गोरगरीब जनतेला 1,500 रुपये महिलांना देते ती, असं त्यांनी दिलेला इथं.
बर.
ज्याचं खावं त्याचं गावं.
बर.
ह्याच्यामुळं आम्ही आता ह्यालाच मतदान द्यायचं. स्थिर सरकार आहे, 15 वर्ष झालं त्यांची सत्ता आहे केंद्रामध्ये.
बर. बर. बर.
स्थिर सरकार असल्यामुळं केंद्रात एका सरकार आणि महाराष्ट्रात एक विचारात सरकार असणं गरजेचं आहे.
बरोबर, हां.
महाराष्ट्रात एक विचारात सरकार आणि केंद्रात जर एक वेगळं सरकार जर असलं तर आपल्या महाराष्ट्राचा विकास होणं मुश्किल आहे. त्याच्यामुळे स्थिर सरकार पाहिजे.
बरोबर.
केंद्रात जे सरकार आहे तीच महाराष्ट्रात सरकार पाहिजे, असं एक माझं मत आहे.
बर बर बर. मग आता उमेदवार म्हणून तुम्ही राम सातपुते यांना मतदान करणार?
आम्ही असताना भाजप प्रेमी, आम्ही उमेदवाराकडे कुणाकडे बघत नाही.
बर बर.
आमचं मत पहिल्यापासून माझं वैयक्तिक भाजपला आहे.
बर बर.
आपल्याला कुणाचं नाव घ्यायचं नाही, कुणावर टीका करायची नाही, काय नाही.
म्हणजे आता हे हां.
पहिल्यांदा आम्ही असताना भाजप प्रेमी माणूस आहे.
बर. मग हे केवळ वातावरण तुमच्या गावापुरतं मर्यादित आहे का संपूर्ण सोलापूर राज्यात असं वातावरण आहे?
आमच्या भागात माळशिरस तालुक्यात
हां.
शिंदेवाडीपासून माळशिरसपर्यंत भाजपला लीड राहणार ही 100% आम्हाला माहीत आहे. तिथनं पुढचा आता दादांचा भाग आहे, खालच्या भागाचा तर काय आम्ही सांगू शकत नाही.
बर. बर. बर.
तिथं आता लीड कसं जानकर साहेबाला राखतं हे आम्हाला काय माहीत नाही.
बर.
हे कोण राहणार राम सातपुते यांना, तो गोरगरिबासाठी काम करणारा माणूस आहे. काळ्या रातचं कवा बी फोन करू दे त्यानं, आणि त्यांनी कामं बी तशी केली ती तालुक्यामध्ये.
हां. बर.
त्याच्यामुळं त्यांचा विकास केलेला असल्यामुळं आम्हाला त्याची पक्षाची बी जाण आहे आणि पक्षाने बी तसा विकास केलेला आहे.
बर.
2-2 हजार रुपये आपलं PM किसान, महिलांसाठी 1,500 हजार रुपये. हा, आता 1,60,000 रुपये शेतकऱ्यांसाठी त्यांनी कर्जमाफी केली. त्याच्यामुळे कसं आहे, आम्हाला आपलं त्यालाच आम्ही मत, माझं तर वैयक्तिक आम्ही असताना भाजप प्रेम आहे. दुनियाचं मला काय सांगायचं नाही, माझं वैयक्तिक मग भाजपला राहणार.
धन्यवाद.